नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नमस्कार, आपण पाहत आहात AADESH JANATECHA news channel. Wanwadi police station, Pune शहर. रस्त्याने जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकाला निर्जनस्थळी गाठून लुटणाऱ्यास चोरास केले जेरबंद. दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी मधुबन सोसायटीकडून हिलसाईड अपार्टमेंटकडे जाणाऱ्या रोडवर टेकडीच्या जवळ रामटेकडी इंडस्ट्रीयल एरिया रामटेकडी हडपसर पुणे येथे चार अनोळखी आरोपितांनी एका वृद्धाला टेकडीजवळील निर्जन रस्त्यावर चालत जात असताना अडवून त्यांना हाताने मारहाण करून त्यांच्या गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन जबरदस्तीने ओढून घेऊन एका मोटारसायकलवरून निघून गेले. त्यानंतर वयोवृद्ध इसमाने दिलेल्या फिर्यादीवरून वानवडी पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर पाचशे सहा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. वानवडी पोलीस ठाण्याकडील तपास पथक, पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी वरिष्ठांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज चेक करून त्यामधील संशयित इसमांचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजी तपास पथकातील पोलीस अंमलदार विष्णू सुतार, विठ्ठल चोरमले आणि अभि चव्हाण यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी हिलसाईड अपार्टमेंटकडे जाणाऱ्या रोडवर टेकडीच्या जवळ रामटेकडी इंडस्ट्रीयल एरिया रामटेकडी हडपसर पुणे येथे एका वृद्ध इसमाला अडवून हाताने मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने हिसकावून चोरून घेऊन जाणारे चार इसमांपैकी एक इसम हा गंगा सॅटेलाईट सोसायटीजवळ ओढ्यावरील छोट्या पुलावर निर्जन ठिकाणी त्याच्याकडील ॲक्टिवा गाडीवर कोणाची तरी वाट पाहत थांबलेला आहे, अशी माहिती मिळाल्याने वानवडी पोलीस ठाणे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि स्टाफ असे दोन पंचांसह बातमीच्या ठिकाणी जाऊन संशयित इसमास शिताफीने पकडून त्याचा नाव आणि पत्ता विचारला असता त्यांनी त्याचे नाव उमर नूर खान, वय वर्ष अठरा, नवाधीश पार्क, कोंढवा, पुणे राहणार असे सांगितले. त्याच्या अंगझडतीमध्ये त्याच्या पॅन्टच्या खिशात अंदाजे पंधरा ग्रॅम सोन्याची सोन्यासारखी दिसणारी पिवळ्या धातूची पंधरा ग्रॅम वजनाची चैन मिळून आली. सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडे असणारी नमूद चैन आणि मोटारसायकल ही गुन्ह्याच्या कामी जप्त करून ताब्यात घेतली असून नमूद आरोपितास दाखल गुन्ह्यात अटक केली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर श्रीमती ला राजलक्ष्मी शिवणकर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर श्रीमती नम्रता देसाई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भाऊसाहेब पाटील, वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर, पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती संगीता जाधव यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि पोलीस अंमलदार अतुल गायकवाड, दया डोग शेगर, महेश गाडवे, अमोल पिलानी, विष्णू सुतार, विठ्ठल चोरमले, अभिजित चव्हाण, गोपाळ मदने, अमोल गायकवाड, आशिष कांबळे, बालाजी वाघमारे, अर्शद सय्यद आणि महिला पोलीस अंमलदार रुपाली खेडकर, शैला ठेंगल या पथकाने केली आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.